कल्याण पश्चिम येथील वायले नगरमधील वायले हॉलमध्ये माजी नगरसेवक सुनील वायले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांचे समर्थक, ग्रामस्थ, नागरिक, त्यांचे चाहते, मित्रपरिवार यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. नागरिकांनी त्यांना पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. Bureau report, India T V news.
Shri Sunil Wayle यांना वाढदिवसाच्या कल्याण शहरातील आणि भिवंडीतील देखील या ठिकाणी बाळामामाचा मुलगा आलेला आहे, भिवंडीतील शाखा प्रमुख आले, या ठिकाणी असंख्य शिवसैनिक शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. यांना उ- पुढच्या आयुष्यात उदंड आयुष्य लाभो ही शिवसेना अ, म- चरणी प्रार्थना करून मी विचारतो, यांना उदंड आयुष्य लाभो.
शिवसेनेचे जिल्हा समन्वयक, शिवसेनेचे विभाग प्रमुख आणि आमचे माजी नगरसेवक, जुने सहकारी मित्र सुनील वायले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कल्याणची दुर्गा दुर्गा दुर्गाडी देवी त्यांना उदंड आयुष्य देवो हीच तिच्या चरणी प्रार्थना.